नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी महिनाभर टिकणारा कुरकुरीत असा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. हा चिवडा तेलकट होत नाही किंवा तळायचं पण काम नाही. आपण हा न तळता मस्त असा जाड्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 200 ग्राम असे हे जाडे पोहे भाजलेले घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला भट्टीमध्ये भाजलेले मिळतात. तर असे हे पोहे घ्यायचे. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे भाजके पोहे मिळतात. तर हे पोहे तळायचं पण काम नाही, यामुळं तुमचा चिवडा तेलकट होत नाही आणि छान असा कुरकुरीत महिनाभर राहतो. आणि त्याचबरोबर मी इथं 100 ग्राम लाह्या घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्वारीच्या लाह्या आहेत. तर या ज्वारीच्या लाह्या पण खूप छान लागतात या पोह्यामध्ये, किंवा तुम्ही याच्याऐवजी मुरमुरेसुद्धा घेऊ शकता. तर गॅसवर कढई ठेवून घ्यायची. त्यामध्ये मी 2 माप तेल टाकून घेत आहे. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही, थोडं कोमट होऊ द्यायचं. आणि नंतर यामध्ये छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं. तर ही आपली महत्त्वाची टिप्स आहे. असं केल्यामुळं आपला हा चिवडा वातड किंवा नरम पडत नाही, तर कडक राहतो. आणि त्यामध्ये हे पोहे आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मस्त भाजून घ्यायचे. तर अगदी कमी गॅसवर आपल्याला हे पोहे भाजायचे आहे, जास्त फुल गॅस करायचा नाही. फुल गॅसवर पोहे भाजले तर ते जळू शकतात किंवा बारीकही होऊ शकतात, त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि मस्त दोन्ही चमच्याने असं हलवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित हलवल्या जातात आणि सर्व बाजूने छान भाजल्या जातात. म्हणून अशा पद्धतीने हे पोहे भाजून घ्यायचे आहे. पोहे आता आपले छान भाजल्या गेलेले आहेत आणि कडक झालेले आहेत. तर हे पोहे आपल्याला दुसऱ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आपण हे पोहे काढून घेऊयात. तर बघा, असे मोठ्या परातीमध्ये पोहे काढून घ्यायचे. आणि आणखी आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे. तर यामध्ये मी 1 माप तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आणि अर्धा छोटा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला भाजलेले पोहे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि हे पण मस्त आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. असे मीठ आणि हळद टाकून पोहे भाजले तर व्यवस्थित कलरही छान येतो आणि सर्व पोह्यांना मीठही छान लागतं. तुम्ही वरून मीठ टाकलं तर कुठे पोह्यांना मीठ लागतं, कुठे नाही लागत, किंवा ते मीठ बुडात जाऊन बसतं. तर अशा पद्धतीने तुम्ही मीठ यामध्ये मिक्स करून घेतलं तर पोहे आपले कडक राहतात, वातड होत नाहीत, नरम पडत नाहीत. आणि चिवडा तुम्ही हा 15 दिवस किंवा महिनाभर जरी ठेवला तरी वातड होणार नाही. तर इतकी छान सोपी पद्धत आहे ही पोहे भाजण्याची आणि खूप व्यवस्थित असे हे पोहे भाजले जातात.
आणि बघा रंगही खूप छान येतो पोह्यांना. सर्व पोहे आपले भाजून झालेले आहेत आणि मी इथे दुसरी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर असं तेल टाकून घ्यायचं आणि एक वाटी शेंगदाणे मी इथे टाकून घेतलेले आहेत. ते आपल्याला या तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळताना पण गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. म्हणजे हे आतून पण छान तळल्या जातात, म्हणजे ते नरम राहत नाहीत आणि व्यवस्थित तळल्या जातात. तर बघा आता याचा फेस कमी झालेला आहे. तर आपले हे शेंगदाणे तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. हे शेंगदाणे एका भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि याच तेलामध्ये आपल्याला एक वाटी खोबरं टाकून घ्यायचं. इथं मी पातळ असे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते या तेलामध्ये टाकून मस्त भाजून घ्यायचे. हे पण छान असे लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. तर बघू शकता अगदीच मस्त लाल झालेले आहेत. तर हे सर्व आपण काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपल्याला फुटाणे टाकून घ्यायचे आहे. मी इथं सगळे फुटाणे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही डाळवा पण घेऊ शकता. तर हे पण आपल्याला मस्त असा फेस कमी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता हे पण आपले फुटाणे तळून झालेले आहेत. याच तेलामध्ये मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर मी इथे 5 ते 6 अशा जाड्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या मस्त अशा तळून घ्यायच्या. तर अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ह्या मस्त अशा तळल्या गेलेल्या आहे आणि ह्या आपल्याला मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळं मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या कमी पण घेऊ शकता. इथं मी भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती पण मस्त आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर बघू शकता इथं आपली ही कढीपत्त्याची पानं पण तळून झालेली आहे. सर्व साहित्य आपलं तळून झालेलं आहे. तर आपल्याला एक सिक्रेट मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथं मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच धने घ्यायचे आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथं सोप घेतलेली आहे. 1 चमचा जिरं घ्यायचं आणि 2 चमचे इथे साखर घेतलेली आहे. तुम्हाला चिवडा गोड आंबट असा आवडत असेल तर यामध्ये थोडी आमसूल पावडर टाकली तरी चालू शकतं. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला जर तुम्ही चिवड्यामध्ये टाकला तर चिवडा खूप छान लागतो आणि विकतच्या चिवड्यासारखा आपला चिवडा तयार होतो. आपला चिवडा आणखीनच खमंग बनवण्यासाठी इथं मी जे तेल होतं त्याच तेलामध्ये आपल्याला एक गाठा लसणाचा मी ठेसून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि मस्त भाजून घ्यायचा आहे.
तर लालसर होईपर्यंत आपल्याला हे मस्त भाजायचं आहे. म्हणजे लसूण अर्धवट भाजला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी मस्त यामध्ये भाजून घ्यायची आहे. लसूण आपला छान असा लालसर होत आलेला आहे. तर इथे एकदम आपल्याला गॅस कमी करायचा आणि इथं 1 ते 1.5 चमचा मी तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे. हळद आपण आधीच वापरलेली आहे त्यामुळं थोडी कमी वापरायची. आणि हा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा खसखस टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अगदी जास्त भाजायचे नाही, नाहीतर आपला हा तडका जास्त काळा पडू शकतो. तर लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि या तेलामध्ये मस्त हा मसाला भाजला जातो. तर बघू शकता मस्त आपला हा मसाला भाजला गेलेला आहे आणि हा मसाला आपल्याला लगेचच चिवड्यावर टाकून घ्यायचा आहे. तर बघा असा सर्व बाजूने थोडा थोडा हा मसाला टाकून घ्यायचा किंवा तुम्ही थोडा थोडा मसाला टाकून मिक्स करून पण घेऊ शकता. तर कढईमध्ये काही मसाला राहिलेला असेल तर त्यामध्ये आपल्याला थोडे पोहे टाकून घ्यायचे आणि असा हलवून काढून घ्यायचा आहे. आणि हे सर्व मसाला आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचा. याआधी आपण सर्व तळून घेतलेला पदार्थ यामध्ये टाकून घेऊयात. तर आता हे सर्व आपल्याला या चिवड्यावर टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असा हा चिवडा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला असं भांडं छोटं वाटत असेल तर तुम्ही एका मोठ्या टोपमध्ये घ्या किंवा मोठी एखादी परात घ्या, त्यामध्ये तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा चिवडा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा खमंग चिवडा आपला तयार झालेला आहे. तर अगदी हा तुम्ही चिवडा पावसाळ्यामध्ये सुद्धा करून घेऊ शकता, इतका छान कुरकुरीत होतो. तुम्ही ह्या पूर्ण टिप्स वापरल्या तर तुमचा चिवडा कधीही नरम किंवा वातड होणार नाही. आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवा. ती प्लॅस्टिकची पिशवी एका बंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे त्यामध्ये हवा जाणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा चिवडा 1 महिना पण टिकवून खाऊ शकता, कुरकुरीत राहतो. तर अशाच पद्धतीचा चिवडा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.